हाय नमस्कार ताई दादांना. तर शेतकरी जोडी, आमच्या शेतकरी जोडी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर का आलो होतो रानात, चिकचिक येते या, म्हणजे सकाळपासूनच येते. तर ती काय करते ते प्लॉटमध्ये बघू आपण. आता इथं घसरतंय बरं का लय. आणि ह्या पावसाने काय काम करायला बी आहे ना, आपला पीर उगवतो या. आणि का फुलं ही गोसावला फुलाची तर काय सपरंगत झाली खाली. हा बघा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता येतोय म्हणताली काय करतोय दादा इथं 3 दिवस झाले मित्रांनो, एक पावसाने काय उघडीच देना या, दिवसभर ऊन देतं आणि चारच्या पुढं असा दणका लावतोय या की आता ही राहिलेल्या पिकाची वाट लावायचं ठरवलं असं काय वाटतंय मला तर. कारण जिथं गरज आहे पावसाची तिथं काय पाऊस पडा नाही, आणि जिथं आता पावसाची तरकारीची पिकं चांगली येते त्या ठिकाणी असा मित्रांनो त्यांनी खतरनाकच मागं लागला हा दोन शेतकऱ्याच्या. तर असो, तर मित्रांनो आता हा प्लॉट आहे गोसावळ्याचा आहे, आमच्या चुलत्यांचा प्लॉट आहे, एका खतरनाक बसलाय, दावावंच वाटलं शेतकरी मित्रांना, त्याशिवाय दमच निघणार ना आपल्याला. कारण काय होतं मित्रांनो, आपल्यापाशी एखादी गोष्ट आली आणि ती जर नाही दावली ना तर ती मला असं
येड्यावणी होतं,
येड्याने होतं. तर विषय काय झालाय आता ही हो काय गोसावळा आहे, खरंच खतरनाक पीक आहे, तुम्हाला दिसतंय का? हो का विषय काय झालाय की ही म्हणजे डाळिंब, या डाळिंबीच्या मध्ये एक एक बेड काढलाय त्यांनी आणि गोसावळा लावलाय. अहो मित्रांनो, व्हायरस नाही, नो झंझट नो टेन्शन, आणि 7-8 महिने चालतंय. या माहिती घेतली थोडीशी आधी आणि म्हणलं मग माहिती घेतली आता तुम्हाला द्यावं म्हणलं. कसं होतं मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आपण 100% सल्ला द्यायचं काम करत असतो, शेवटी ज्या त्याचा प्रश्न आहे आणि काय दिल्याने काय कमी होत नाही, वाढतं ज्ञान. तर हो का आता ही गोसावळा आहे मित्रांनो, ही रोज तोडावं लागतंय. आता हे वातावरण तर रोज तोडावं लागतंय. ह्याचा विषय असा आहे की हा दिसाड तोडते म्हणते ती, पण ही दिसाड न तोडता रोज तोडलं पाहिजे. कारण काय होतंय, रात्री फुगतंय हो ही वातावरण नत्र भेटतंय आता. आणि काय झालंय, ही बारीक चिक रिमझिम राहते सारखी कंटिन्यू चालू, आणि त्यामुळे लयच पटापट फुगतंय बघा ही.
फुगतंय पण ती खाली कशी सपरंग होती बा,
ती वरची फुलं पडले ती माल नाही गळलेला, हा हा.
फुलं येते मी म्हणती ती मालच आहे, एवढी माहित नाही ना ह्यातलं.
आणि काय होतं मित्रांनो, ह्याच्यामध्ये बुरीचा अटॅक होतो या, आणि परत दावण्या बुरी, त्याच्यामुळे मित्रांनो ह्याला जपावं लागतंय. पण बाकीच्या तरकारीपेक्षा खूप चांगलं आहे. चला मला एक छोटासा ब्लॉग बनावा वाटला, चला म्हणलं काढू. आणि आता असा विषय झाला, पिंक तैवानचं मार्केट 80 रुपये 80 प्लस झाले आज, म्हणजे चालूच आहे तसं. पण विषय काय झाला, का झालं तर मित्रांनो मालाचं शॉर्टेज आलं या, पाऊस चालू आहे वर आणि बदा बदा पिंक गळतोय हो. तो का आता शेजारी पलीकडे प्लॉट आहे पिंकचा, खूप गाडा आहे मित्रांनो पेरू. आज त्या पेरूचं खरंच पैसे झालं असतं, वाईट वाटतं या. असू दे मित्रांनो, काय करायचं मग आता, निसर्गापुढं काय चाललं. पण त्यातनं बी थोडंसं एक असं सल्लं घ्यायचं, असं थोडंसं <clears throat> म्हणजे अशा चुका होणार नाहीत आता. पण निसर्गापुढं काय करणार, चुकाचं काय विषय आता, चुका म्हणता येणार नाही, कारण पाऊस चालू आहे, बुरी तयार होते, अटॅक तयार होते, गळून जाते.
नाहीच की. काय होतंय, रात्रभर पाऊस पडतोय, दिवसभर उन्हात चपक बसली की ते रात्रभर पाऊस पडल्यामुळं बुरशी म्हणा, कुजवा म्हणा, ती आलं की मग दिवसभर उन्हाने तापलं की मनाने गळून पडतंय.
मित्रांनो, पण मला एक सांगायचंय बरं का, ही खतरनाकच वाटतंय काय बी म्हणा, कारण हा प्लॉटच दिसायला ऍक्टिव्ह वाटतोय मला तर. आणि कमी खर्चात या, औषधे बी कमी लागते ती याला. थ्रिप्स एखादं थ्रिप्स ह्याचं मारलं किंवा बोरी दाबण्या करपा काय असेल ती त्याचं मारलं आणि खाली सोडली का नाही वॉटर सोल्युबल ओकेमध्ये होते बघा. ह्याला म्हणतात गोसावळा, बहुतेक भोपळ्याचा प्रकार असेल, भोपळाच म्हणायचा, छोटासा हिरवा गोसावळा म्हणायचं मित्र, गोसावळा एकदम छान बसला या. एक छोटासा ब्लॉक काढा वाटलं, चला म्हणलं काढू. आणि कोण नवीन असेल त्यांनी आपल्या शेतकरी जोडीला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका बरं का, नाहीतर विसरताल तुम्ही. आणि बघा कसा वाटतो छोटासा आहे, ते तुम्हाला दाखवतो व्हरायटी कशी असते. हो का, हो का, एक गोसावळा मित्रांनो, असा माल लागतो याला, भरपूर माल लागतोय हो, आणि लय क्वालिटी राहते हो का, आहे का. अहो काय सांगायचं, खतरनाकच गोसावळा बरं का हे, हो का, हो का. आणि रात्रीत फुगतं या, असलं फुगतंय टरा टरा, आणि दुसरं तोडायला येतं या जाग्यावर.
ह्याचा विषय म्हणजे पाणी असतं हो ह्याच्यात.
आज पाणी खूप राहतं. आणि विशेष म्हणजे मित्रांनो ही जाग्यावर फुगतं या, आणि ह्याला जाग्यावर व्यापारी तर नाही आला, त्यामुळे पैसे बी चांगला होत्या ते. आणि खरंच चांगला प्लॉट आहे. चला म्हणजे काढावं, छोटासा ब्लॉक दिसला आहे आपल्या शेजारी, म्हणजे आपल्या घरचाच प्लॉट आहे हा. आणि तुमच्यावरून पोचायला काय जाते माझं, एक ब्लॉक काढायचा आणि टाकून द्यायचा, जाते आमच्या शेतकरी दादांपाशी. पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल,
<laughs>
आता ते मात्र आमच्या पुत्रा आला नाही. सबस्क्राईब करून घ्या, कसं वाटतंय ते बघा. तर बघा मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी जोडीला, आवडला तर आजचा प्लॉट गोसावळ्याचा. धन्यवाद.